माझं नाव महेश डोलारे, मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी भाजपचे सभा होती कर्णिकनगर solapur इथे. त्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते देवेंद्र कोठे यांनी मुस्लिम समाजाची भावना दुखेल असं वक्तव्य केलं होतं. मुस्लिम समाजामध्ये हिंदू समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भाष्य केली होती. त्याबद्दल आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केली होती. आज त्या निवेदनाची दखल घेऊन या ठिकाणी जेलरोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मी पोलीस प्रशासनाचं मनापासून आभार मानतो आणि समाजात तेढ निर्माण होईल असं भाष्य करता कामा नये. जर आम्हाला प्रशासनावर पूर्ण विश्वास होता, असं जर कोण भाष्य करत असेल तर 100% त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. आज त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे.
मुस्ताक महबूब शेख, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष, शिंदे गट. 15-16 दिवसा अगोदर मी एक निवेदन दिलं होतं CP साहेबाला, जे देवेंद्र कोठे साहेब जे वल्याळ मैदान कर्णिकनगर येथे त्यांचं भाषण झालं होतं, तिच्यामध्ये ते आमचे मुस्लिम समाजाच्या भावना दुखाव असले वक्तव्य केले होते. तिच्याबद्दल आम्ही CP साहेबाला निवेदनद्वारे कळवले होते. ते निवेदन त्यांचे निवेदनावर ॲक्शन घेऊन CP साहेबांना हे केले. FIR आज दर्ज झाली त्यांची नावानं, FIR copy आम्हाला भेटली आज. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तिच्याबद्दल आम्ही CP साहेबाचा व आमचे नेतेगण लोकांचा आणि जेलरोड पोलीस चौकीचा आम्ही आभारी आहोत.